माननीय आलेच. माननीय मंत्री महोदयाचे मी अत्यंत आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यांचं एक व्यासपीठ तयार करून त्यांना जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः साहेबांचे आभार मानतो. साहेब, आपल्या कोपरगाव तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यात आम्ही शेजारी शेजारीच आहेत भोसले साहेब आणि आम्ही सगळे. तर एक सध्या जी AI technology ऊसामध्ये जी डेव्हलप होत आहे आणि शरद पवार साहेबांच्या KVK मध्ये त्यांनी 10,000 रुपये अनुदान देऊन त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक एक युनिट उपलब्ध करून दिलेलं आहे. तसंच युनिट जर तुम्ही द्राक्ष बागायतदारांसाठी जर उपलब्ध करून दिलं तर ते निश्चितच सर्व शेतकऱ्यांना त्याबद्दल फार मोठा फायदा होईल. आणि भोसले साहेब, आपणही त्यामध्ये जर लक्ष घातलं तर आम्ही सर्व आपले आभारी आहोत. तसेच आत्ताच काळे साहेबांनी जे मुद्दे, बरेच मुद्दे होते ते काळे साहेबांनी बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत. त्यातला माझा फक्त AIचा जो मुद्दा आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, जरी ते युनिट जर आपण प्रत्येक शेतकऱ्याला जर उपलब्ध करून दिलं किंवा 10 शेतकऱ्यांना मिळून एकाला जरी उपलब्ध करून दिलं तर त्याचा निश्चितच
आपल्याला मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की फक्त ऊसासाठी AI नाहीये, कृपा करून गैरसमज करू नका.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्या ज्या पिकासाठी AI technique जरूरत पडेल त्या त्या पिकासाठी अनुदान तत्वावर आपण AI technique सुरू करणार आहोत. तो काय त्या काय दुमत नाही.
धन्यवाद,
त्यामुळे AI technique हे सर्वदूर आपल्याला त्याचा कसं वापर करता येईल त्याचा आपण निश्चितपणे वापर करू.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. त्यानंतर आता एक फार मोठी लेबरचा फार मोठा प्रॉब्लेम आहे सर आपल्याकडं. लेबर जर कुठंच उपलब्ध होत नाही आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये जर बघितलं तर त्यांच्याकडे लेबर होऊन जातं. म्हणजे एखाद्या गवंड्याच्या हाताखाली माणूस काम करायला जायला तयार आहे, परंतु शेतीमध्ये काम करायला कोणी यायला तयार नाही. आणि ही परिस्थिती कशामुळे होते तर गवंडी त्याला जास्त पैसे देऊ शकतो, परंतु शेतकरी देऊ शकत नाही. पण माझी आपल्या सर्वांच्या शेतकऱ्याच्या वतीने अशी विनंती आहे की शेतकऱ्याची कुवत अशी तयार झाली पाहिजे की तो त्या कामगाराला तेवढे पैसे उपलब्ध करून देईल. कारण फार वाईट परिस्थिती आहे. आज जर आपण बघितलं तर गावामध्ये 10 लोक मोकार फिरतात, पण शेतीमध्ये काम करायला कोणी येत नाही. पण त्याला कारण एवढं आहे की त्याची कुवत नाही त्या शेतकऱ्याची. म्हणून माझी एक सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती राहील की आपण जेवढे अनुदानं वाटतात, सगळे कागदपत्र आम्हाला गोळा करावं लागतात, त्याऐवजी आमची कुवत जर अशी तयार झाली की आम्ही चांगल्या प्रकारे पैसे खर्च करू शकू आणि या लोकांना आम्ही त्या एक प्रकारचं आपण काय म्हणतो आपण शेतीमध्ये एक फार पोटेन्शियल आहे कामाचं. बरेच लोक आपण कामाला त्यामध्ये घेऊ शकतो, परंतु फक्त आपण पैसे देऊ शकत नाही त्यांना, म्हणून ते लोक आपल्याकडे कामाला येत नाही. आणि ही एक वाईट परिस्थिती जर सुधारायची असेल तर यामध्ये आपण सरकारने जर काही लक्ष घातलं आणि सर्वसाधारण शेतकऱ्यांची परिस्थिती कशी सुधरेल यावर खरं लक्ष केंद्रित आपण सर्वांनी केलं पाहिजे. कारण फक्त अनुदान देऊन किंवा बाकीच्या काही गोष्टी करून मला नाही वाटत हे प्रश्न सुटतील. तर शेतकऱ्यांसाठी आपण एवढं जर केलं तर निश्चितच एक वेगळा असा ठसा आपला सगळ्या लोकांच्या वर राहील असं मला वाटतं.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर M45चा पुडा मी 1984 सालापासून द्राक्ष बाग करतोय. M45चा पुडा त्यावेळेस 45 रुपयाला होता आणि आज तो पुडा जर घेतला तर तो 380 रुपयाला झालाय साहेब. पण द्राक्षाचे रेट त्यावेळेस मी 10 रुपयाने विकत होतो आणि आज फार झालं तर 20 रुपयाने विकतात लोक. म्हणजे लोकल मार्केटची परिस्थिती सांगतोय. सर्वसाधारण आता एक्सपोर्ट रेट वाढवा झाले असतील किंवा बाकीचे जर असतील तर आज ह्या वर्षी फक्त 40 ते 50 रुपयापर्यंत द्राक्षे गेले होते, परंतु सरासरी रेट जर काढले आपण द्राक्षाचे तर ते 20 रुपये आहे. म्हणजे ही एक वाईट शोकांतिका आहे की औषध कंपन्यांचे रेट वाढले, लेबरचे रेट वाढले, इन्स्टॉलेशनचे रेट वाढले, बाकीचे सगळं खर्च वाढला, परंतु शेतीमालाचे भाव हे कुठेही वाढलेले दिसत नाही. आणि ही कोणत्याही गोष्टी कोणत्याही पिकात हीच परिस्थिती आहे साहेब. ऊसातही ती परिस्थिती आहे, बाकीचे भुसार मालामध्ये ती परिस्थिती आहे, भाजीपाल्याची तर फारच वाईट परिस्थिती आहे. मार्केट कुठेही उपलब्ध नाही. आपण मार्केटमध्ये जर भाजीपाला विकायला गेलो तर त्या भाजीपाल्याचे काय हाल होतात हे सर्वसाधारण त्या शेतकऱ्याला माहित आहे. तो किती केविलवाण्या परिस्थितीमध्ये त्याचा माल विकतो, ही एक फार वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना एखादं असं मार्केट उपलब्ध करून दिलं पाहिजे की ते स्वाभिमानानं तो माल लोकांपर्यंत पोहोचवील. जसं आपण युरोपमध्ये जर पाहिलं तर त्यांच्याकडे सेंट्रलाइज सिस्टीम आहे. सेंट्रलाइज सिस्टीममध्ये साहेब, सेंट्रलाइज सिस्टीममध्ये असं होतं की सर्व माल एका ठिकाणी आणला जातो, त्याच्यामध्ये ते एक लाईन पुढे सरकत जातो, त्याची माहिती स्क्रीनवर येत चालते आणि व्यापारी समोर बसलेले असतात. आणि हे सगळं करत असताना त्या शेतकऱ्याला त्याचे पैसे त्याच्या खात्यावर वर्ग होत असतात. त्याचा माल जर खराब झाला तर त्याची जबाबदारी त्या जे मार्केट सिस्टीम आहे ते जबाबदारी घेते, त्याच्याला थोडा माल ते काढून ठेवतात आणि तो खरंच खराब झाला किंवा नाही झाला हे ठरवतात. म्हणजे अशी परिस्थिती आपल्याकडे जर थोड्याफार प्रमाणात कुठं प्रायोगिक तत्वावर जर चालू केलं तर निश्चितच शेतकऱ्यांना यातून थोडाफार फायदा होईल असं मला वाटतं. आणि आपण जे आज बघतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण उत्पन्न वाढू राहिलो, उत्पन्न वाढू राहिलो, पण मार्केटची काही परिस्थिती नाही, म्हणजे घेणारे नाही आहेत. आज जर द्राक्षाची परिस्थिती पाहिली साहेब आपण तर इतके वेगवेगळे औषधं आले मार्केटमध्ये की त्याचा वापर जर केला आपण तर त्याचे दुष्परिणाम त्या द्राक्षावरती होतात आणि ते केल्यानंतर जर आपण मार्केटमध्ये द्राक्षे विकले तर ते खायला सुद्धा कोणी तयार होत नाही, अशी पण परिस्थिती होते. तर त्या जे ह्या औषध कंपन्या ज्या आहेत जे डुप्लिकेशन करतात, म्हणजे मी तर म्हणतो 20 ते 30% औषधं ही डुप्लिकेट येत आहेत. म्हणजे जे काय आपण हे वापरतोय सगळे CPP वगैरे असेल किंवा काही हे बाकीचे जे औषधं आहेत तर याच्यामध्ये डुप्लिकेशन फार होत आहे, याच्यावरही नियंत्रण आलं पाहिजे. आणि आपण जे आता जे काही औषधं आपण लोकांना अनुदान तत्वावर देतो त्या स्टँडर्ड कंपनीचे औषधं आपण दिले पाहिजे साहेब. ते स्टँडर्ड कंपनीचे जर दिले तरच त्याचा उपयोग होतो. कारण काय होतं, ज्या चालू कंपन्या असतात जे कोणीतरी त्या अनुदान द्यायचे म्हणून सुद्धा लोक औषध तयार करतात आणि ते शेतकऱ्यांना पोहोचतात आणि त्याचा वापर होत नाही. तर म्हणून माझी विनंती राहील की जे स्टँडर्ड ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचेच औषधं आपण वितरित केले पाहिजे.
अजून सेंद्रिय शेतीविषयी सुद्धा फार महत्वाचे प्रश्न आहेत. सेंद्रिय शेतीकडे आपण वळलं पाहिजे. आज जर आपण उत्पन्नच फक्त वाढवायचा प्रयत्न केला तर त्याची चव कुठंच राहिली नाही. आणि म्हणून सेंद्रिय शेतीकडे जाऊन जर आपण उत्पन्न कमी झालं पण चार पैसे शेतकऱ्यांना मिळतील असं मला वाटतं. आणि सेंद्रिय शेतीला सुद्धा आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे असं सर्व शेतकऱ्यांचे एक हे आहे. तर मला इथं बोलण्याची संधी दिली, माझे विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, पहिले यांचा एक मजुरीचा जो मजूर मिळत नाही आणि मजूर देण्याची कुवत किंवा ती पेड करण्याची शेतकऱ्यांमध्ये नाही. पण द्राक्ष बागायतदार संघाने ऑलरेडी शासनाला ठराव करून पाठवलेला आहे पूर्ण राज्यातून का पहिले लाडके बहिणीचे पैसे हे बंद करा, तरच मजूर उपलब्ध होतील. आणि हा ठराव ऑलरेडी कृषी मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तो पाठवलेला आहे. मध्ये काय म्हणतात तेच साहेबांना सांगायचंय. मध्ये आता हा सत्कार चालू झाला,
हा, शेजारी पोपटरावचे नाम ते
याच्यामध्ये साहेबांसोबत मी नेहमी असल्यामुळे द्राक्षाच्या अनेक समस्यावरती चर्चा साहेबांसोबत होत असते. अन्नधान्य सगळं रेशन जे मिळतं हे पण सगळ्या मजुरांना फुकट उपलब्ध होत असतं आणि ते उपलब्ध होतं. राहिल्या साहिल्या थोडेफार पैसे पाहिजे होते खर्चायला, ते बी लाडक्या बहिणीच्या मार्फत मिळायला लागले. त्याच्यामुळे मजुराची जी टंचाई भासते आपल्याला ही फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि दत्ता काळेंनी जो विषय घेतला मगाशी, हवामान हे वेगवेगळे हवामान वर्तवणारे जे लोक आहे का त्याच्यामुळे द्राक्षाच्या मार्केटवर काय परिणाम होतो. साहेब, IMD सारखे वगैरे यांनाच परमिशन दिली पाहिजे. त्याचाही बी ठराव आपण द्राक्ष बागायतदार संघाने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना पाठवलेला आहे का त्यांच्यावर बंदी आणली पाहिजे का हे मोगमपणे काही सांगतात, जगबुडी होईल, ढगफुटी होईल आणि त्याचे व्यापारी गैरफायदा त्याचा घेत असतात. ते पण काम चालू आहे. कन्सल्टंटचा जो तुमचा विषय होता, साहेबांनी तो निर्णय घेतलाय. आपली मागणी अशी होती का जे हे तुम्ही म्हणता ना खर्च वाचताय वाढताय आणि दुकानामधून ते औषधं ब्रँडेडच गेले पाहिजे, पण कन्सल्टंट ती चिठ्ठी लिहून देतो आणि आपण जाऊन ते दुकानातून खरेदी करून आणतो, त्यांचे लागेबांधे असतात. पण कन्सल्टंटला एक क्रायटेरिया असावा, संघाची मागणी होती का तो BSc agri असावा, MSc agri असावा आणि त्याला किमान NRC जे पुण्याला इथं मांजरीला आहे त्याचं सर्टिफिकेशन त्याचं असावं, द्राक्ष बागायतदार संघाचं आणि त्याचं मिळून सर्टिफिकेशन दिलं तर त्यानेच ती कन्सल्टन्सी करावं. ही पण साहेबांनी मागणी लगेच ताबडतोब त्याची दखल घेतलेली. साहेबांनी जाताना सोलापूरला NRC मध्ये अर्धा तास भेट देऊन आणि या बऱ्याचशा चर्चा केलेल्या आहे. व्हरायट्यांचा विषय, व्हरायट्यांच्या साहेबांनी परवा नाशिकला इतकी मोठी मिटिंग घेतली, पेटेंट व्हरायटी आणि नॉन पेटेंट व्हरायटी. आणि तुम्ही जे रुस्टॉकचं जे सांगितलं का आपल्याला रुस्टॉकचा चॉईस नाहीये, आपल्याकडे दोनच रुस्टॉक आहे, पण ज्या व्हरायटीला जो रुस्टॉक पाहिजे तो परदेशामध्ये अवेलेबल आहे आणि तो व्हायरस फ्री आहे. त्याच्यासाठी साहेबांनी निर्णय घेतला आणि ते लवकरच केंद्रीय कृषी मंत्र्याबरोबर बैठक लावत आहे का याच्यामध्ये जी व्हरायटीचा क्वारंटाईनचा जो विषय आणल्यानंतर वेळ जातो, त्यापेक्षा आपले अधिकारी तिथल्या नर्सरीत पाठवून आणि क्वारंटाईनची प्रक्रिया परदेशात पूर्ण करायची आणि तिथं जो रुस्टॉक पाहिजे तो व्हायरस फ्री भारतात आणून तो डायरेक्ट शेतकऱ्याला लागवडीला द्यायचा आहे. याच्यावरती पण साहेबांनी लीड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती केंद्रीय कृषी मंत्र्यांबरोबर त्यांनी बैठक लावलेली. अनेक विषय साहेबांबरोबर मी असल्यामुळं ते सांगत राहतो, मार्गी लागता. बेदाण्याचे असतील, बेदाण्याच्या अनुदानाबद्दल तुम्ही बोलले, कांदा चाळीच्या धर्तीवर बेदाणा चाळीला अनुदान द्यावा ही मागणी पण शासनाने मागच्या वर्षापासून.